AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
आपण हे करतात.
नमस्कार, तर माझा गायकवाड, माझं नाव कुणाल गायकवाड, मी प्रभाग तीनचा सु- स्वच्छता निरीक्षक आहे. तर महात्मा गांधी जयंती निमित्त आपण पंधरा दिवसाचा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण प्लास्टिक बंदी व तसेच श- शहरची स्वच्छता याच्याबाबत मोहीम राबवत आहोत व लोकांना जनजागृती करत आहोत की स्वच्छता ही आपण ठेवायला पाहिजे व तसंच प्लास्टिकचा वापर आपण कमी करायला पाहिजे. या संदर्भात आम्ही मोहीम राबवत आहोत.
धन्यवाद. अजून बी काही आपले अ, बांधव आहेत, त्यांनाही आपण जाणून घेऊया की स्वच्छताच्या मार्फत आपण काय दे- जनतेला काय आव्हान करचाल.
माझे नाव अनिल केने आहे. मी महानगरपालिकेचा एक कर्मचारी आहे. मी तो- अ, एवढंच बोलतो का आम्ही जसे शहर स्वच्छ ठेवतो, गावं स्वच्छ ठेवतो, स्वच्छता अभियान राबवतो, तसेच तुम्ही पण लोकांनी आम्हाला मदत करावी आणि शहर आणि गावं स्वच्छ ठेवावी, रोड स्वच्छ ठेवावे, रस्ते हे स्वच्छ ठेवावे, असे मी त्यांना विनंती करतो. एवढंच.
धन्यवाद. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की स्वच्छता म्हणजे अ, स्वच्छ भारत अभियान अंतर्गत ही जी अ, सेवा करतायत त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. AKSHARAJ MEDIAसाठी अमोल सूर्यवंशी, खारघर.